ते शत्रूंच्या कटकारस्थानामुळं खूप मोठं दोन हजार एकोणीस संकट, आघात आपल्या अर्थव्यवस्थेवर, सर्वच व्यवस्थेवर झाला झाला हे खूप वाईटच होतं, पण त्यापेक्षा महत्वाचं हे आहे, थोडंसं जास्त घेऊ का? त्यापेक्षा महत्वाचं हे आहे की आपला अनमोल जीव आपण वाचवण्यात यशस्वी झाले. कारण धसकी भरलेली होती. अगदी सुरुवातीपासूनच, माझ्या प्राचीन काळाच्या संस्कृतीपासूनच ये मेरा इंडिया सगळ्याच्या नजरेत भरलेला होता. माझ्या सीतामाईचं स्वरूप बघू वाटलेलं नव्हतं. इतिहास मी काढणार नाही. आणि म्हणूनच असे हल्ले होत असतात अनैतिकतेचे. प्रगती बघावी वाटत नाही. भारतासारख्या एकशे साठ कोटी सुपर माइंड असणाऱ्या देशाचं धसकी एवढीच की हा पुढे जाऊन मीच पुढे जाऊ आणि याला कसं मागं घेतलं पाहिजे, यामधून खूप मोठ्या खंबीर, गंभीर आणि विचारशील नेतृत्वातून आपण सावरलेलो आहोत. शिक्षक बंधू भगिनींनो, आपण जेव्हा कोणताही भाग विद्यार्थ्यांना छोटातला छोटा शिकवायला जाऊ, आपला आधार काय आहे? पुस्तक अजिबात नाही, धडा अजिबात नाही. आपल्याला जेव्हा डीएड आणि बीएड शिकवलं गेलं, प्रशिक्षित केलं गेलं, तेव्हा आम्हाला आधारस्तंभ दिलेले आहेत. देशाचे, जगाचे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे ध्येय धोरण, उद्दिष्ट दिलेले आहेत, मूल्य दिलेले आहेत, हक्क कर्तव्य दिलेले आहेत. ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आम्ही सामना करत असताना, कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग येत असताना आम्हाला कोणताही घटक शिकवत असताना पहिलं लक्ष आमचं ध्येय धोरणाकडे असलं पाहिजे. काय आहे आमचं पहिलं लक्ष?